एडिटर फोरम गडचिरोलीची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्षपदी मनीष कासरलावार, सचिवपदी नरेंद्र माहेश्वरी. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि ऑनलाईन मीडियात काम करीत असलेल्या प्रतिनिधींनी तयार केलेल्या एडिटर फोरम गडचिरोली या संघटनेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. संघटनेच्या अध्यक्षपदी विदर्भ न्यूज एक्सप्रेसचे संपादक मनीष कासरलावार यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेच्या उपाध्यक्षपदी आजतक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी व गोंडवाना टाइम्सचे संपादक व्यंकटेश दुडमवार, तर सचिवपदी दैनिक महासागरचे जिल्हा प्रतिनिधी नरेंद्र माहेश्वरी यांची निवड करण्यात आली आहे. एडिटर फोरमच्या माध्यमातून पत्रकार परिषदेसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे, राज्यातील तसेच जिल्ह्यातील पत्रकारांच्या हक्कांसाठी लढा उभारणे, पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्यासाठी तसेच पत्रकारांना विविध शासकीय लाभ देण्यासाठी शासकीय स्तरावर पाठपुरावा करणे, एखाद्या पत्रकारावर अन्याय होत असल्यास त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सहकार्य करणे आदी कामे केली जाणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. राष्ट्रपती पोलीस पदक पुरस्कारांची घोषणा. महाराष्ट्रातील चौवेचाळीस पोलिसांना पुरस्कार जाहीर. राष्ट्रपती पुरस्कारांची व राष्ट्रपती पोलीस पदक पुरस्कारांचीही घोषणा करण्यात आली असून राज्यातील चौवेचाळीस पोलिसांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. राजधानी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस अगोदर हे पुरस्कार जाहीर करण्यात आले. त्यानुसार महाराष्ट्राला एकूण चौवेचाळीस पुरस्कार मिळाले आहेत. राष्ट्रपती पुरस्कृत जीवन रक्षा पदक अठ्ठेचाळीस बहादूर पोलिसांना देण्यात येत आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील पाच पोलिसांचा समावेश आहे. त्यापैकी दोन पोलीस अधिकाऱ्यांना सर्वोत्तम जीवनरक्षा पदक, दोन पोलीस अधिकाऱ्यांना उत्तम जीवनरक्षा पदक आणि एकास जीवनरक्षा पदकाने सन्मानित करण्यात येणार आहे. मुसपरशी जंगलात झालेल्या चकमकीत एका नक्षल्याचा खात्मा. एटापल्ली तालुक्यातील गट्टा जांबिया पोलीस मदत केंद्रापासून जवळच असलेल्या छत्तीसगड सीमेवरील मुसपरशी जंगलात आज सकाळी पोलीस नक्षल चकमक उडाली. या चकमकीत एका नक्षलाचा खात्मा करण्यात पोलीस विभागाला यश आले आहे. तसेच घटनास्थळावरून नक्षली साहित्यसुद्धा जप्त करण्यात आले आहे. नक्षल्यांनी बावीस जानेवारीला भामरागड तालुक्यातील कसनासूर येथील तीन आदिवासींची निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर जिल्हाभरात पोलिसांनी नक्षलविरोधी अभियान राबविण्यास सुरुवात केली. आज सकाळी अकरा वाजताच्या सुमारास दबा धरून बसलेल्या नक्षल्यांनी पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी जोरदार प्रत्युत्तर देताच नक्षल्यांनी जंगलाच्या दिशेने पळ काढला. घटनास्थळाची पाहणी केली असता एका पुरुष नक्षल्याचा मृतदेह आढळून आला.
सुदृढ लोकशाहीसाठी मतदारांची भूमिका महत्त्वाची आहे. कोणतीही निवडणूक असो, मतदारांनी चोखंदळपणे आणि न चुकता मतदान करावे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी शेखर सिंह यांनी केले. स्थानिक नियोजन भवनातील नवीन सभागृहात मतदार दिनाचा कार्यक्रम आज साजरा झाला. यावेळी शेखर सिंह बोलत होते. यावेळी कार्यक्रमाला मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय राठोड, अप्पर जिल्हाधिकारी दामोदर नाणे, सहाय्यक जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी संपत खलाटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. भामरागड तालुक्यात नक्षल्यांनी उपद्व्याप सुरू केला असून तालुक्यातील विविध मार्गावर ठिकठिकाणी बॅनर बांधून तसेच झाडे तोडून मार्ग अडविले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. बावीस जानेवारी रोजी कसनासूर येथील तीन नागरिकांची हत्या केली होती. भामरागड तालुक्यातील लाहेरी मार्गावर मलमपोडू कुक्कामेटा मार्गावर रस्त्याच्या मधोमध नक्षल्यांनी बॅनर बांधला आहे. तसेच लाकडे सुद्धा रस्त्यावर टाकली आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार यांच्या हस्ते कमलापूर ग्रामपंचायत भवनाचे लोकार्पण. अहेरी तालुक्यातील कमलापूर येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे नूतनीकरण करण्यात आले. या ग्रामपंचायत भवनाचे जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय कंकडालवार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कमलापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचा रजनीता मडावी होत्या. प्रमुख अतिथी म्हणून अहेरी पंचायत समितीचे सभापती सुरेखा आलाम, जिल्हा परिषद सदस्य अजय नेताम, जिल्हा परिषद सदस्या सुनीता कुसनाके, पंचायत समिती सदस्य भास्कर तलांडे, सामाजिक कार्यकर्ता संतोष ताटीकोंडावार आदी उपस्थित होते.